नमस्कार मंडळी, जय हरी माऊली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संत तोची जगी क्षमा दया ज्याचे अंगी, लोभ अहंता न ए मना जगी विरक्त तोची जाना, इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अशी विनवणी करून ज्ञानदेवाला ताटीचे दार उघडायला भाग पाडणाऱ्या आणि ज्याच्यामुळे संत ज्ञानेश्वर जगाची माऊली बनले अशा या आदिशक्ती श्री संत मुक्ताबाईंचा आषाढी वारीचा हा palkhi sohala याची देही याची डोळा आपण अनुभवतो आहोत. वारीच्या या सोहळ्यामध्ये सुखी संसाराची गाठ सोडून वारकऱ्यांची पाऊले पंढरीच्या वाटेने चालायला लागतात. ऊन असो की पाऊस असो, वारकऱ्यांचा उत्साह कधी कमी होत नाही आणि कधीच कमी पडत नाहीत. या माऊलींची सेवा करणारे हे दानशूर हात.
श्री विठ्ठलाचे नाम वाचे, मनतारे मनतारे जना, मनतारे मनतारे जना. श्री विठ्ठलाचे नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे,
बीड शहरामध्ये या पालखीचे दोन मुक्काम असतात. मुक्ताबाईंचे आजोबा गोविंदपंत यांची बीड शहरात बिंदुसरेच्या काठी समाधी आहे. इथे मुक्ताबाईंची palkhi दर्शनाला येते आणि यावेळी आजोबा आणि नातीची भेट होते. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा याप्रमाणे हा आनंद बीडकरांसाठी एक पर्वणीच असतो.
देवी जय मुक्ताबाई आदी माते जननी वंदन चौबाई जय देवी जय ब्रह्मा विष्णू शिव रूपासी आले निवृत्ती सोपान ज्ञान प्रगटले भगनी मुक्ताबाई ब्रह्मचित्तळे अवतार धरोणी जग उद्धरिले. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई आदी माते जननी वंदन चौबाई जय देवी जय. शुभ वैशाख मास वैद्य दशमी श्री गुप्त होसी माते पुण्यभूमी श्री जय श्री झाला तव चरणी. जय देवी जय देवी मुक्ताबाई आदी माते जननी वंदन चौबाई जय देवी. गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि श्रीसन्नमामि. मंदारमाला कृपालकाय कपालमाला श्रीशेखराय दिव्यं भवतानाम् आत्मबन्धनं हस्तौ करो प्रक्षाल्य स्तुतिपाठं पठेत.
जय गोविंद पंत जयाचे जन्मने थोर गोविंद पंत जय देव जय देव जय गोविंद पंत.
बलिं लोटांगणवती.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आदिशक्ती muktai की जय. भगवान की जय.
भारतीय संस्कृतीला जसा हजारो वर्षांचा इतिहास आहे तसा शेकडो वर्षांचा इतिहास महाराष्ट्रातील पंढरीच्या वारीला देखील लाभलेला आहे. शूरवीरांनी महाराष्ट्र घडविला आणि साधू संतांनी हा महाराष्ट्र सन्मार्गावर आणला, म्हणून महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटले जाते. या पुरोगामित्वाची पाळेमुळे महाराष्ट्रात तेराव्या शतकामध्ये निर्माण झालेल्या भक्ती चळवळीमध्ये दिसून येतात आणि या चळवळीचे केंद्रबिंदू होते पंढरीचा विठोबा. तत्कालीन समाजव्यवस्थेतील धार्मिक स्तोम, पाखंड यावर अभंग आणि कीर्तनाच्या माध्यमातून प्रहार करून सामाजिक समता प्रस्थापित करण्याचाच तो प्रयत्न होता. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत निवृत्तीनाथ, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत सावता माळी, संत गोरा कुंभार, संत जनाबाई, संत एकनाथ आणि या भक्ती चळवळीमध्ये आणखी एक नाव अग्रक्रमाने येते आणि ते म्हणजेच आदिशक्ती श्री संत मुक्ताबाईंचे.
तीनशे पंधरा वर्षापासून जे सांभाळलं गेलं ते एक त्यांचं जे स्नेह आहे, म्हणजे आजो आजोबा आणि नातीचं, हा तो पुढे या पुढील पिढीकरता तो व व्रत आणि वसा पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे जे कार्य केलं, कष्ट घेतले, ते खऱ्या अर्थाने आता हा चांगले प्रशंसनीय आहे.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान muktabai, एकनाथ नामदेव तुकाराम. बोला सगळे. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान muktabai, एकनाथ नामदेव तुकाराम. नामदेव जनाबाई, सोपान काका muktabai.
आषाढी वारीसाठी संत मुक्ताबाईंचा palkhi sohala दीड हजार वारकऱ्यांसह जळगाव जिल्ह्यातील कोथळी मुक्ताईनगर येथून प्रारंभ होऊन शेकडो किलोमीटरचे अंतर पूर्ण करून विठू माऊलीच्या भेटीला पंढरपुरी पोहोचतो. बीडकडे पावसाने पाठ फिरवलेली असली तरी या भक्तिमय आनंदी वातावरणात बीडकर मात्र ओले चिंब होऊन जातात हे वेगळे सांगायला नको. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि धाकटी muktai ही विठ्ठलपंतांची चार मुलं. संन्याशाची मुले म्हणून समाजाने वाळीत टाकलेल्या या भावंडांनी ब्रह्मविद्येची अखंड उपासना करून महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची समतेची पताका अखंडपणे फडकवत ठेवली. या चारही भावंडांच्या चार ठिकाणाहून दिंड्या निघतात. त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची, सासवडहून सोपान काकांची आणि मुक्ताईनगरहून श्री संत मुक्ताईची दिंडी दरवर्षी आषाढी वारीसाठी पंढरपुरी जाते. मंडळी, पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.